Uddhav Thackeray यांच्या पत्नी रश्मी ठाकरे आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray मुंबईत एका वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मुलाच्या लग्न सोहळ्यात एकत्र दिसले. Uddhav Thackeray, रश्मी ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यात खेळीमेळीच्या वातावरणात अगदी चर्चा होत असल्याचंही पाहायला मिळत आहे. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यात मतभेद असले तरी मनभेद नसल्याचं पुन्हा एकदा दिसून आलंय. Uddhav Thackeray यांच्या पत्नी रश्मी ठाकरे आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray मुंबईत एका वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मुलाच्या लग्न सोहळ्यात एकत्र दिसले. Uddhav Thackeray, रश्मी ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यात खेळीमेळीच्या वातावरणात अगदी चर्चा होत असल्याचंही पाहायला मिळत आहे. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यात मतभेद असले तरी मनभेद नसल्याचं पुन्हा एकदा दिसून आलंय.